चित्रा वाघ यांनी सापशिड्यांसारखं अनेकांना वापरलंय, महिला नेत्यांमध्ये जुंपली, विद्या चव्हाण यांचा पलटवार. राज्यातील राजकारण अत्यंत खालच्या स्तराला जात असल्याचा आरोप सातत्याने केला जातोय. मात्र राजकीय पक्षातील नेते प्रवक्ते ज्या पद्धतीची भाषा वापरून एकमेकांवर टीका करताना पाहायला मिळतात, त्यावरून वाद होताना दिसून येत आहेत. एकीकडे मनसे विरुद्ध अमोल मिटकरी असा वाद रंगलेला असताना दुसरीकडे भाजप नेत्या चित्रा वाघ विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षातील महिला नेत्यांमध्ये जुंपल्याचं दिसून येते. चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह काही राजकीय नेत्यांविरोधात आक्षेपार्ह पोस्ट केली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते नितीन देशमुख यांची चित्रा वाघ यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आता आमदार विद्या चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन चित्रा वाघ यांच्यावर हल्लाबोल केला आहे. चित्रा वाघ यांनी सोशल मीडियात शरद पवार आणि काही राजकीय नेते आणि पत्रकार यांच्या विरोधात शेअर केलेल्या एका चित्रावरून राष्ट्रवादीच्या नितीन देशमुख यांची तक्रार केली होती. त्या चित्रातून शरद पवार यांच्यासोबत मनोज जरांगे, संजय राऊत, जितेंद्र आव्हाड यांच्यासह काही सामाजिक कार्यकर्ते यांची चित्रा वाघ यांनी बदनामी केली असून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केल्याच्या तक्रारीत उल्लेख करण्यात आलेला आहे. चित्रा वाघ यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची तक्रारीद्वारे मागणी करण्यात आलेली आहे आणि आता विद्या चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन चित्रा वाघ यांच्यावर पलटवार केला आहे. यावेळी चित्रा वाघ यांनी आमच्या कौटुंबिक वादात उडी घेऊन आम्हाला बदनाम करण्याचं कारस्थान केल्याचा आरोप विद्या चव्हाण यांनी केला आहे.
माझ्या घरामध्ये जे पाच वर्षापूर्वी झालं होतं त्या माझ्या सुनेला शिकवण्याचा हा प्रयत्न करतेय की विद्या चव्हाण तुला छळते, तुझ्याशी वाईट वागते आणि हे सगळे व्हिडिओ कसे टॅग करायचे आणि ही जबाबदारी हिला देवेंद्रजींनी दिली होती असं ती म्हणते त्याच्यामध्ये. आणि ती त्यांचं बोलणं देवेंद्रजींची करून देते आणि देवेंद्रजींनी सांगितलं की मी चित्रा वाघला ही जबाबदारी दिली आहे, त्या सगळं हे करतील आणि त्या तुम्हाला मदत करतील. म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये काही होत नसेल तर तिथे त्याला वेगळं वळण द्यायचं आणि पुन्हा इथे म्हणायचं की एक ॲडव्होकेट आम्हाला सांगतोय की पवार साहेब अशा अशा याच्यामध्ये मॅटरमध्ये पडतात आणि इथे कोण पडतंय हे तुम्हाला प्रत्यक्ष ऐकवलंय आता की हे लोक कशा प्रकारे त्रास देऊ शकतात. म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचा राजकारणाशी काही संबंध नसताना अशा प्रकारे त्यांना की तुम्ही खोटं बोला, तुम्ही असं करा, त्याच्यानंतर पूर्ण वकिलांचं पॅनल देणं, तिला अडीच तीन लाखाची नोकरी देणं, तिला तिकडे घर मिळवून देणं पार्ल्यामध्ये आणि मला छळायचं. म्हणजे एका I P एसला मी सांगितलेलं आहे की सगळी माहिती काढ, मोर्चे काढा, पार्ला पोलीस स्टेशनला रोज मोर्चे निघतायत, विद्या चव्हाणला बदनाम करा, पाच सहा ओळी नको, म्हणजे व्हिडिओ कर, तो मोठा व्हिडिओ कर आणि हे सगळं दाखव की हे सगळं काय चाललेलं आहे.
तुम्ही खोट्या प्रकरणामध्ये ग- लोकांना त्रास द्यायच्यासाठी करताय. माझा अनुभव आहे आणि चित्रा वाघने अशा प्रकारे करावं, तिच्या आवाजात तुम्ही हे ऐकलेलं आहे, याचं उत्तर काय तिच्याकडे?
Bureau report, S B N Marathi, Pune.